नमस्कार मंडळी, हरबरा उत्पादकांसाठी आजची माहिती खूपच खास आहे. कमीत कमी खर्चात एकदम विक्रमी उत्पादन काढण्याचं स्वप्न आहे? मग हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण एका अशा सिद्ध तंत्राबद्दल बोलणार आहोत जे आपल्या शेतीला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाईल.
हो, साहजिकच आहे. हरबरा घेणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचं हेच तर ध्येय असतं, नाही का, की बाबा कमी खर्चात जास्त आणि एकदम दर्जेदार उत्पादन कसं मिळवता येईल.
तर याच प्रश्नाचं एक थेट आणि सोपं उत्तर आहे, उदासी तंत्र. योग्य नियोजनाच्या जोरावर हे तंत्रज्ञान आपलं हे ध्येय अगदी सहज साध्य करतं. चला तर मग या तंत्रात नेमकं काय आहे ते जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
आपण या यशस्वी प्रवासाच्या 6 महत्त्वाच्या पायऱ्या पाहणार आहोत. उदासी तंत्राच्या ओळखीपासून सुरुवात करून आपण थेट यशाच्या अंतिम सूत्रापर्यंत पोचणार आहोत. चला, एक एक करून या सगळ्या पायऱ्या व्यवस्थित समजून घेऊया.
तर मग उदासी तंत्राचं मूळ सूत्र काय आहे? ते आहे योग्य नियोजन. या तंत्राचा मुख्य उद्देश कमी बियाणं वापरून उच्च प्रतीचं म्हणजे एकदम क्वालिटीचं उत्पादन मिळवणं हाच आहे. थोडक्यात काय, तर कमी म्हणजे जास्त, हेच याचं खरं सार आहे.
आता कुठल्याही पिकाची सुरुवात कुठून होते? बरोबर, बियाण्यांपासून. त्यामुळेच उदासी तंत्राचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम हा बियाण्याच्या योग्य प्रमाणाशी जोडलेला आहे.
हा आकडा अगदी मनात पक्का करून ठेवा. प्रति एकर फक्त आणि फक्त 15 ते 20 किलो बियाणे. हो, अगदी बरोबर ऐकलंय. एरवी जिथे 40-50 किलो बियाणं वापरलं जातं, तिथे उदासी तंत्र काय सांगतं की फक्त निम्मेच बियाणे वापरा. कारण बघा, जास्त बियाणं म्हणजे जास्त उत्पादन हा एक खूप मोठा गैरसमज आहे आणि तोच आपल्याला दूर करायचा आहे.
आता इथला फरक बघा, किती स्पष्ट दिसतोय. उदासी पद्धतीत प्रत्येक झाडाला वाढायला मोकळी जागा मिळते, त्यामुळे साहजिकच फांद्या जास्त फुटतात. याउलट जास्त बियाणं वापरलं की झाडांची नुसती गर्दी होते, हवा खेळती राहत नाही आणि मग रोगांना आयतच निमंत्रण मिळतं.
म्हणजे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की योग्य प्रमाणात बियाणं वापरलं की आपण पिकाला सुरुवातीपासूनच एक निरोगी आणि सशक्त पाया देतो. आणि याचा परिणाम काय, तर उत्पादनात हमखास वाढ.
बरं, आता आपण बियाणं तर योग्य प्रमाणात घेतलं, पण तेवढ्यावरच थांबून चालणार नाही. पुढचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे बीज प्रक्रिया. सोप्या भाषेत सांगायचं तर पेरणीपूर्वी बियाण्यांवर योग्य संस्कार करणं.
ही प्रक्रिया खूप सोपी आहे, पण तिचा परिणाम जबरदस्त आहे. पहिली पायरी म्हणजे स्काय गोल्ड जेल लावणं. हे एक प्रकारचं टॉनिक समजा, जे बियाण्याला लवकर आणि जोमाने उगवण्यासाठी ऊर्जा देतं. आणि दुसरी पायरी आहे बाविस्टीन, जे एक उत्तम बुरशीनाशक आहे. ते जमिनीतील हानिकारक बुरशीपासून आपल्या बियाण्याचं संरक्षण करतं.
बीज प्रक्रिया म्हणजे आपल्या पिकासाठी एक प्रकारचं विमा कवचच आहे असं म्हटलं तरी चालेल. यामुळे उगवण तर चांगली होतेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मर रोगासारख्या मोठ्या समस्येवर सुरुवातीलाच नियंत्रण मिळवता येतं.
बियाणं तयार आहे, आता पेरणी कशी करायची ते पाहूया. उदासी तंत्रात पेरणीच्या पद्धतीला खूप महत्त्व दिलं गेलंय आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन ओळींमधलं अंतर.
हे अंतर नीट लक्षात ठेवा, 2 फूट. पेरणी करताना दोन सरींमध्ये कमीत कमी 2 फुटांचं अंतर राखणं हे उदासी तंत्राचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. आता हे अंतर इतकं महत्त्वाचं का आहे ते पुढे पाहूया.
आणि हे बघा, चित्र अगदीच स्पष्ट आहे. 2 फूट अंतर ठेवल्यामुळे प्रत्येक झाडाला पुरेसा सूर्यप्रकाश आणि हवा मिळते. यामुळे झाडं एकदम जोमदार वाढतात आणि त्यांना फुलं आणि शेंगाही जास्त लागतात. याच्या उलट दाट पेरणी केली की झाडं कमजोर राहतात आणि मग आळी किंवा करप्यासारख्या रोगांना आयतंच आमंत्रण मिळतं.
योग्य बियाणं, बीज प्रक्रिया आणि योग्य अंतर हे सगळं केल्यानंतरही आपलं काम संपत नाही बरं का. पिकाचा वेळोवेळी रोग आणि किडींपासून संरक्षण करणं तितकंच गरजेचं आहे.
इथं सगळ्यात मोठा मंत्र आहे सतर्कता. रोज शेतात एक फेरफटका मारलाच पाहिजे. पानांवर काही डाग दिसतायत का, एखादी अळी दिसते का? सुरुवातीलाच जर धोका ओळखला तर एका छोट्याशा फवारणीने काम भागतं, पण जर दुर्लक्ष केलं तर तेच संकट हाताबाहेर जाऊ शकतं आणि मोठं नुकसान होऊ शकतं.
तर आतापर्यंत आपण उदासी तंत्राचे वेगवेगळे पैलू पाहिले. आता या सगळ्यांना एकत्र जोडून यशाचं संपूर्ण सूत्र काय तयार होतं ते समजून घेऊया.
हे आहेत ते चार आधारस्तंभ. 1. बियाण्याचं योग्य प्रमाण. 2. बीज प्रक्रिया. 3. पेरणीतलं योग्य अंतर आणि 4. वेळेवर रोग नियंत्रण. या चारही गोष्टींची शिस्तबद्धपणे अंमलबजावणी करणं म्हणजेच उदासी तंत्राचं यश मिळवणं.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, शेतीतलं यश हे केवळ नशिबावर अवलंबून नसतं, तर ते योग्य आणि शिस्तबद्ध नियोजनावर अवलंबून असतं आणि उदासी तंत्र हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. आणि हेच या संपूर्ण विवेचनाचं सार आहे. योग्य तंत्रज्ञानाची जोड मिळाली की केलेले कष्ट कधीच वाया जात नाहीत. तर मग या हंगामात उदासी तंत्र वापरून आपल्या परिश्रमाचं सोनं करायला तयार आहात ना? भरघोस उत्पादन आता स्वप्न नाही, तर एक सहजसाध्य वास्तव आहे.
योग्य नियोजन आणि व्यवस्थापनाकरिता पुढील व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.